जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Maharashtra Green Army या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत जो नुकताच राज्यपालांचा आदेश आलेला आहे की पेसा क्षेत्रातील जे उमेदवार आहेत त्यांना नियुक्ती देण्याचा. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत, संपूर्ण व्हिडिओ बघा. अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत शासनाचं परिपत्रक आलेलं आहे. जी 2023मध्ये जी आपली वनरक्षक भरती झाली होती त्यामध्ये ज्या एकूण जागा होत्या त्यामध्ये 882 जागा ह्या पेसा क्षेत्रातील होत्या, परंतु न्यायालयीन निकालामुळे त्यांना नियुक्ती देण्यात आली नव्हती. अशा उमेदवारांना आता दिलासा मिळणार आहे. तत्पूर्वी त्यांना 25 किलोमीटर व महिलांना जे 16 किलोमीटर आहे ते द्यावं लागेल आणि त्यानंतर मेडिकल जे नॉर्मल प्रोसेस असते तशी होणार आहे. त्यानंतर तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल त्या त्या जिल्ह्यामध्ये. त्यामुळे पेसा क्षेत्रातील जे उमेदवार राहिले होते, खूप दिवसापासून वाट बघत होते, त्यांना दिलासा मिळणार आहे. आणि जे काही वेटिंगवर ज्या मुलं असतील, भरपूर मुलांनी काही लोकांनी तलाठी जॉईन केलेलं आहे, तर वेटिंगवाले मुलांनासुद्धा आता यामध्ये थोडाफार चान्स मिळणार आहे. आणि याचबरोबर तलाठी, ग्रामसेवक, सर्वेक्षक संपूर्ण जे संवर्ग आहे त्या सर्वांचाच निकाल राखीव ठेवला होता, त्यालासुद्धा आता मंजुरी मिळाली आहे आणि मानधन तत्वावर लवकरच तुम्हाला नियुक्ती आदेश मिळणार आहे. तर जी महाराष्ट्र शासनाची फॉरेस्ट डिपार्टमेंटची वेबसाईट आहे त्यामध्ये बघा आता लिस्ट लागणं सुरू झालेलं आहे. पेसा क्षेत्रातील जे उमेदवार निवड झालेले आहे, त्यामुळे या साईटला भेट देत चला आणि अपडेट राहा. नवीन भरती जी आहे वनरक्षकांची, तर त्याबद्दल शक्यता कमी आहे यावर्षी निघण्याची, पुढील वर्षी नक्की निघेल. तयारी चालू ठेवा आणि निवेदनं द्या. निवडणूक आहे आचारसंहितेच्या पूर्वी जितकी जास्त निवेदन आपण देईल तेवढा चान्स भरती निघण्याचा निघेल. त्यामुळे या व्हिडिओत ही माहिती आपण घेतली. याची संपूर्ण PDF आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. पेसा क्षेत्रातील उमेदवारांसाठी ही सूचना होती. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.